नवापूर तालुक्यातील बर्डीपाडा येथील देवमोगरा मातेच्या यात्रेस उत्साहात सुरुवात. बर्डीपाडा येथील दमनदरी देवमोगरा मातेच्या दरवर्षीप्रमाणे महाशिवरात्रीला अतिउत्साहात यात्रा भरली जाते. यावर्षी देखील जिल्ह्यासह परराज्यातील असंख्य भाविक दर्शनासाठी येत आहेत. बर्डीपाडा गावाच्या शिवारातील डोंगर माथ्यावर 2700 फुटांवर देवमोगरा देवीचे मंदिर स्थापित आहे. आई देवमोगरा मातेला महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी आंघोळीसाठी कार्यक्रम पार पडत असतो. त्यानंतर 9 हजारीची पूजा करून हजारीमध्ये मेथीची जुडी, कांद्याची पात, मिरची, बटाटा, लसूण, कडधान्य, कोंबड्या, भात, नारळ, आदिवासी मऊ फुलेंची दारू साख दिली जाते व इतर पूजेचे साहित्य शिबलीमध्ये ठेवून आई देवमोगरा देवीला नैवेद्य म्हणून अर्पण केले जाते. यात्रा उत्साहात आदिवासी बांधवांसह इतर समाज बांधव मोठ्या संख्येने दर्शनाचा लाभ घेतात. भाविक दर्शनासाठी येत आहेत. विविध प्रकारचे दुकाने लावण्यात आले आहेत. या यात्रेला सहकार्य म्हणून शिवाजी गावित, देवजी गावित ग्रामस्थ, माधव गावित, सिंगा गावित, स्वयंसेवक राजू गावित, राजू वसावे, मगन गावित, सुदाम गावित, फिलिप गावित, रोहित गावित, सिंगा गावित यांचे सहकार्य लाभले आहे. अनुचित प्रकार घडू नये म्हणून विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र साबळे, head constable Vijay Chaudhari, police constable Linesh Padvi, home guard यांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी योगेश खैरनार, नंदुरबार जिल्हा ग्रामीण प्रतिनिधी.
जय मोगरा माता की.